बघ इकडे ये, ये इकडे, ये इकडे. गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना, बोल good morning, welcome back to our YouTube channel बोल सर्वांना. हां, welcome back to our YouTube channel. Hi बोल, हाय हाय त्यांना बोल, हाय हाय. तू बोल आमच्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा आणि आमच्या समर्थाला भरभरून प्रेम द्या. बोल तू, बोल काय काय खाल्लंस तू, कशी मस्ती करते, त्यांना टीथ दाखव, तू हाय करून दाखव, फ्लाइंग किस दे, ए फ्लाइंग किस दे त्यांना. फ्लाइंग किस कशी देते तू, कशी देते ग? बोल. सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. हो, खूप खूप शुभेच्छा, शुभेच्छा. गावी नागपंचमीची खूप मजा असते, म्हणजे आपल्या कोकणात. समर्था गावी असतो तर खूप मजा केली असती नागपंचमीला. नेहमी चा छान छान जेवण बनवतात, सगळ्यांच्या घरी नागोबा पूजला जातो आणि खूप साऱ्या रीतिरिवाज असतात. त्यामुळे बाप्पाच्या आगमनाची आतुरता सगळ्यांनाच लागलेली असते, सगळ्यांनाच लागलेली असते. आणि गावी खूप मजा येते, मुंबईपेक्षा गावी खूपच प्रत्येकाच्या घरी गणपती असतो, छान छान डेकोरेशन करतात, पंधरा दिवस आधी घराची साफसफाई, सगळ्या गोष्टी असतात. नाही होत, पण समर्था अजून छोटी आहे, तिला सगळ्या गोष्टी, म्हणून आम्ही घरीच असं तिच्यासाठी असं छान जेवण बनवतो, जे प्रत्येक घरात प्रत्येक सणाला छान छान जेवण बनव बनवलं जातं. मग त्यामुळे ते बाकीच्या गोष्टी तर इथे करणं पॉसिबल नाही, पण ते जेवण बनवणं, तिच्यासाठी वेगवेगळे सण करणं, हे गोष्टी आम्ही नक्की ट्राय करत असतो. म्हणजे ट्राय करायला सुरू केले आहेत अजून. गेल्या वर्षी काय तिला समजत नव्हतं, यावर्षी तिला सगळ्या गोष्टी कळत आहेत, ती खाते सगळ्या गोष्टी आवडीने, मग तिच्यासाठी वेगवेगळे पदार्थ. आणि आता गणपती बाप्पा पण येतो आपला, त्यामुळे बाप्पासाठी पण खूप खूप जास्त एक्सायटेड आहोत. कारण नागपंचमीच्या नंतर थोड्या दिवसांनी गोकुळाष्टमी येते आणि गोकुळाष्टमीच्या पंधरा दिवसांनी आपला बाप्पा येतो. यावर्षी तर बाप्पा खूप लवकर आहेत. मग ट्राय करू, गावी नाही गेलो तरी समर्थाला ट्राय करू की तिला सगळे इथले बाप्पा दाखवू मोठ्या मोठ्या पंडाळात जाऊन, आणि तिलाही कळू दे आपल्या म्हणजे गणपती गणेश चतुर्थी काय असते काय. गेल्या वर्षी त्याची फर्स्ट होती गणेश चतुर्थी, यावर्षी ती सेकंड आहे. यावर्षी ती मोठी आहे, गेल्या वर्षी ती पाच महिन्याची होती. की तिला सगळ्या गोष्टी कळाव्यात अजून, म्हणजे तिला सगळ्या गोष्टीची आवड आहे, असं नाही की तिला काहीच गोष्टी कळत नाही, खूप गोष्टींची आवड आहे तिला, सगळ्या गोष्टी ती आवडीने करते. म्हणजे फेस्टिवल कोणताही सण असू दे ना, ती खूप खुश असते. बाकी ती चोवीस तास मला नेहमी त्रास देत असते घरात. कोणत्या गोष्टीला कोणती तयारी केली, तिला छान छान कपडे घालणं आवडतं, त्याच्यानंतर छान छान रेडी होऊन तिला फिरायला खूप जास्त आवडतं. अजून कॅमेरा फेस कसं बोलणं हे अजून जमत नाही आहे, प्रॉपर जमत नाही आहे. कारण हे असं सगळं करू हे वाटलंच नव्हतं की ब्लॉगिंग वगैरे स्टार्ट करू, पण अजून काही प्रॉपर जमत नाही. पण तरीही तुम्ही जेवढं शक्य होईल तसं आम्ही ट्राय करतो आणि ते पण समर्थाला घेऊन ट्राय करणं खूप जास्त मुश्किल होते, कारण ती क्रँकी बेबी आहे, खूप क्रँकी बेबी आहे. त्याच्यानंतर हिचा पप्पा असेपर्यंत सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. त्यानंतर शूटिंग करू शकत नाही, व्हिडिओ शूट करूच शकत नाही, <clears throat> कारण ती ऐकतच नाही, रडायला सुरू होते, भरपूर काही गोष्टी करते. मग त्यापासून सोशल मीडियावर काहीतरी करायचं अशी आवड आहे, पण कॉन्फिडन्स नव्हता. पण आता समर्थ आल्यापासून एक एक गोष्ट घडायला लागले, तो कॉन्फिडन्स यायला लागला की आपण ती आमच्या आयुष्यात आल्यापासून सगळ्या गोष्टींची आवड निर्माण झाली आहे. ज्या गोष्टींची भीती वाटत होती ती आता अजिबात वाटत नाही. तिला एकटं इथे सांभाळणं, सगळ्या गोष्टी करणं पॉसिबल नव्हत्या, तरी पण आम्ही ट्राय करतोय की शक्य होईल तेवढं तिच्यासाठी सगळं करता येईल. ए काय झालं? ए काय झालं? अय अय काय झालं ग? पप्पासोबत मस्ती चालू आहे तिची. पप्पा कॅमेरामध्ये यायला बघत नाहीये. हा ए ए ए ए समर्था, मम्मा बोल, मम्मा बोल. ए शाणे, ए तुला सगळं बघतायत. ए ए कुठे पळते? ए समर्था, पप्पाकडे लक्ष नको देऊ, पप्पाकडे लक्ष नको देऊ तू. हाय कर, हाय कर, हाय. ही बघा अशी मस्ती चालू असते दिवसभर तिची. पप्पा नसला की मला त्रास देते आणि पप्पा असला की बघा. ए ओय काय ती मस्ती. ए समर्था, ए जास्त नको हसू. दात दि ए दात दिसताय तुझे, ए दात दिसताय तुझे सस्याचे. <laughs> काय ग? ए तू गावी जाते? ए तू गावी जाते? गावी जाते? ओय ए गणपती बाप्पा जय जय कर, जय जय. हा जय जय. पाया पड बाप्पाच्या. कसं जोडते हात, कसे जोडते दाखव आधी, हात दाखव कसे जोडते तू बाप्पाला. दाखव तिथून. बाप्पा कुठे आहे आपला? ए बाप्पा कुठे आहे आपला दाखव.
आपला बाप्पा कुठे? जय जय बाप्पा कुठे आहे? कुठे? तिथे आहे. तू पाया कशी पडते? पाया कशी पडते? कशी पडते बाप्पाच्या? अशी पडते ना? ए पडशील तू.
समर्था बाहेर पप्पासोबत खेळते तोपर्यंत म्हटलं इथे पटपट जेवण आवरून घेते. आज आणली होती मेथीची भाजी. मेथीची भाजी शरीरासाठी पण चांगलीच असते आणि बरेच दिवस मी खाल्ली पण नव्हती, त्यामुळे म्हटलं मेथीचीच भाजी आज करूया. इथे मी आता मेथीच्या भाजीला फोडणी देते. लग्नाआधी कधी अशा भाज्या खाल्ल्या नव्हत्या, पण लग्नानंतर सगळं खावं लागतंय. आज बघूया समर्था पण ही भाजी खाते का. तशा ते सगळ्याच भाज्या आवडीने खाते, पण फर्स्ट टाइम आज ही भाजी बनवली आहे. कांदा छान लाल परतून झाल्यावर इथे भाजीला फोडणी देते. त्यानंतर ती वाफेवर शिजवायला ठेवते. तसं या भाजीला शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, पाच दहा मिनिटात ही शिजून जाते आणि खायला पण टेस्टी लागते. भाजी शिजते तोपर्यंत म्हटलं इथे आमटीला पण फोडणी घालून घेऊ. तोवर भाजी पण शिजली होती, त्यात छान असं ओलं खोबरं टाकायचं, म्हणजे ती भाजी अजूनच खायला छान लागते आणि जास्त कडवटपणाही त्यात राहत नाही. इथे आमटीला पण उकळी आली होती, त्यात खोबऱ्याचं वाटण टाकून ती ढवळून घेतली आणि त्यानंतर ती थोडा वेळ उकळण्यासाठी ठेवून दिली.
इथे छान अशी मेथीची भाजी केली आहे आणि त्यासोबतच बटाट्याची भाजी पण केली आहे, समर्थाला आवडते म्हणून. आणि इथे मटकीची आमटी आहे. गोड करणार होतो पण नाही करायला पॉसिबल झालं, कारण समर्थ सारखी रडत होती, त्यामुळे नाही करता आलं. अजून ती छोटी आहे ना, मोठी झाली की सगळं करू. हो ना आवडलं, ये समर्था पडली. काय ग, काय झालं? काय हवंय तुला? हे हवंय की हे हवंय? काय हवंय? काय ग, काय हवंय? हे हवंय. मेथीची भाजी खाणार तू? खाणार? आवडते तुला? खाणार तू? वा, मेथीची भाजी खाली तू. अजून हवी? समर्था आमची सगळ्या भाज्या खाते हा. हो ना समर्था? सगळ्या पालेभाज्या खाते, कारलं खाते, लहानपणापासून सगळ्या हेल्दी गोष्टी खाते ना बाबू? तू चॉकलेट नाही ना खात? चॉकलेट नाही खात ती. नाही खात ना तू चॉकलेट? बिलकुल नाही खात चॉकलेट. जे काय मम्मा बनवेल घरी ते खाते ना तू? हां हो ना ग, लहानपणापासनं म्हणून तुला सगळं आवडतं ना?
थांब ना, मी भरवते ना, मी भरवते, मी भरवते. अंगठी जरा तिखट झाली आहे, त्यामुळे तिला बटाट्याची भाजी आणि मेथीच्या भाजीसोबत जेवण भरवते. हो ना? हो. नको, हे नको, मेथीचीच भाजी हवी. हो, त्यांना दे, त्यांना दे, दे तू जराशी भरव असं दे, दे तिथे, दे, दे भरव तिथे, भरव तिथे, दे त्यांना. मला भरवते. Good girl. हां, गुड गर्ल. मम्माला फ्लाइंग किस दे. त्यांना दे, त्यांना दे. सांग मी गुड गर्ल आहे, बाहेरच्या गोष्टी नाही खात. हो ना? जे मम्मा भरवेल ते खाते ना घरातलं? सांग. <laughs> काय झालं? काय झालं? काय? त्या छोट्या बेबीजना सांग सगळं. सांग ना तू पण सांग, मी सगळ्या हेल्दी गोष्टी खाते. पालेभाज्या खायचं, हो ना? चॉकलेट नाही खायचं, आईस्क्रीम नाही खायचं, पिझ्झा नाही खायचा, हो ना? हो ना? हां, पापा पण जेवणार, हो ना? पापा जेवणार, हो जेवणार. बोल बोल त्यांना. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा.